पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो हो। आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉट भव्य प्रकल्प साईट चा सा पत्ता सांगोला रस्ता शनेश्वर गुरुदेव नगर नजिक सांगोला रस्त्यापासून अगदी दोनशे मीटर अंतरावर श्री दत्तनगरी मध्ये आपण उपलब्ध आहेत पन्नास फुटी डीपी रोड लगत वीस फूट अंतर्गत रोड रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाड स्ट्रीट लाईट ची सोय नगरपालिकेचं पाणी कनेक्शन सिमेंट कंपनी

पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या सर्व आठ तर पंचायत समितीच्या सर्व सोळा जागांवर विजय संपादन करण्याचा निर्धार व्यक्त करीत आज भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ पंढरपूर तालुक्यातील रांजणी येथील शंभू महादेवा श्रीफळ अर्पण करून करण्यात आला यावेळी माजी आमदार प्रशांतराव परिचारक पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रांतिक सदस्य कल्याणराव काळे विठ्ठल परिवारातील नेते युवराज पाटील पांडुरंग साखर कारखान्याचे माजी चेअरमन दिनकर मोरे यांच्यासह जिल्हा परिषद पंचायत समितीचे सर्व उमेदवार पांडुरंग परिवारातील विविध नेते विविध संस्थांचे पदाधिकारी विठ्ठल परिवारातील कल्याणराव काळे युवराज पाटील यांचे समर्थक तसेच विविध गावातून आलेले पांडुरंग परिवार समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना आमदार प्रशांतराव परिचारक आता ही सगळी सवय करून घ्यायची कल्याणराव भारतीय <laughs> जनता पक्षाच्या वतीनं सोलापूर जिल्हा परिषद पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषदेचे आठ गण आणि पंचायत समितीचे सोळा गणाची निवडणूक आहे <laughs> निवडणुकीच्या आजचा प्रचाराचा शुभारंभ आपण परंपरेप्रमाणे शंभू महादेवाच्या चिरणी या ठिकाणी नतपस्तक होऊन श्रीफळ वाढवून आज केलेला आहे त्या सभेच्या निमित्ताने उपस्थित असलेले ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपले विभागाचे आमदार समाधान दादा मंगळवेड्याच्या प्रचाराचा शुभारंभ करायचा असल्यामुळं ते पुढे गेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते कल्याणरावजी काळे बरोबर आहे ना <laughs> भारतीय जनता पक्षाचे नेते समाधानदा <laughs> रामराव आधिक गोविंदराव आधिक <laughs> उपस्थित असलेले आदरणीय युवराज भाऊ आदरणीय दिनकर भाऊ आदरणीय मानेसर सन्माननीय कल्याणरावजी पाटील साहेब उपस्थित उपस्थित असलेले सन्माननीय दिलीप आप्पा खोळेसर हरीश दादा भगवानराव चौगुले बाळासाहेब सालविठ्ठल लक्ष्मण दात्या धनवडे राजू गावडे लक्ष्मी सुभाषराव माने पोपटराव रेडे दिलीप चव्हाण तानाजीराव वाघमोडे पंडितराव भोसले विजयसिंह देशमुख बाळासाहेब शेख बाळासाहेब येलमाल बाळासाहेब माळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले नरसाप्पा देशमुख तानाजी पवार हरिभाऊ फुगारे सुदा मोरे जयसिंग भुसनर संतोष भिंगारे भारत नाना कोळेकर बाबुरावजी जाधव रथिराजी गावडे प्रशांत भैया बैलू मामा अरुणराव मोहनराव नागटिळक अण्णासाहेब शिंदे चंद्रकांत देशमुख मुकुंदजी राजोपाध्ये ज्ञानदेव डोबळे मारुतीदा भोसले शहाजीराव सावंत असलेले त्यांचे सर्व प्रमुख आता नावपाठ होतील <laughs> <laughs> उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष सुभाष मस्के आणि हर्षल कदम महिला आघाडीच्या प्रमुख किसान सेलचे प्रमुख माऊली त्यांचे सगळे सहकारी जनता पक्षाचे सर्व सेलचे पदाधिकारी उपस्थित माता भगिनी वडीलधारी मंडळी तरुण सहकारी आणि पत्रकार आणि युवक मित्र वेळ भारत झालेला आहे जवळजवळ तासापासून या ठिकाणी विविध वक्त्यांनी आपले विचार व्यक्त केलेले दोन हजार सतरा नंतर जवळजवळ आठ नऊ वर्षानंतर ही निवडणूक येऊ घातलेली ज्याला मिनी मंत्रालय म्हणून संबोधलं जात असे जिल्हा परिषद ही जिल्हा परिषद या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडून आणायचा छंद या राज्याचे पालकमंत्री आणि आपल्या या राज्याचे ग्राम विकास मंत्री आणि आपले पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरे भाऊन या ठिकाणी बांधलेला आहे आपल्या सगळ्याला माहित आहे की राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडत असतात त्याच्यामध्येच आपल्या तालुक्यामध्ये शेवटच्या एक दोन दिवसामध्ये अचानक काही घडामोडी घडल्या सुरुवातीला अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष यांनी पंढरपूर तालुक्यातील सगळ्याच निवडणुका महायुतीच्या माध्यमात त्या ठिकाणी लढवावी अशा पद्धतीची भूमिका त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी व्यक्त केली कल्याणराव सांगितलं आपलेही काही कार्यकर्त्यांनी व्यक्त केली मग त्यात कुठेतरी राज्यात आणि देशात जर आघाडीचं सरकार असेल त्या दोन्ही आघाडीच्या पक्षातल्या तिन्ही पक्षातल्या काही लोकांना संधी देऊन निवडणूक पुढे येण्याचा विचार झाला निवडणुका आघाडी म्हणल्यानंतर एकत्र येऊन करण्याच्या म्हणल्यानंतर काही तडजोडी कराव्या लागल्या असतात परंतु काही निर्णय वेगळे झाले राज्यस्तरावरती आणि मग आपल्या જિલ્લા પાલક મંત્રી જયકુમાર ભુની આ સૂચના તેને સંગીત કે આપિન્હાથી નિવડણક લડાઈ છે અને પંઢરપુર તાલુક્યા સમાધાનજી કાળે અને ગણેશ પાટિલ એ દોગ કમળિયા ચિન્હા વરતી નિવડણક લડવા તૈયાર आपण आपल्या कार्यकर्त्याशी बोलून काय करायचा हा निर्णय घ्या त्यानंतर मी आदरणीय भाऊ सगळेच कार्यकर्ते वीस प्रमुख तालुक्यातले आपल्या आम्ही बसलो सगळ्यांना एकत्र बोलव आणि त्यांना त्या ठिकाणी हा विचार सांगितला मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्या सगळ्यांनी त्याला होकार दिला आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली ही जिल्हा परिषद निवडणूक व्हावी अशा पद्धतीची भूमिका त्यांनी स्वीकारली आणि त्यातून मग आपण भोसे वाकरी बाळण या गटामध्ये या नवीन सहकार्याना बरोबर घेऊन निवडणूक लढतोय मागची निवडणूक परंपरेप्रमाणे आपण लढलो होतो भारतीय जनता पक्षाच्याच आणि पंढरपूर विकास आघाडीच्या चिन्हावरती संयुक्तपणे लढलो आणि मग काही जागा कमळ म्हणून काही जागा कबशी म्हणून अशा पद्धतीने निवडणूक लढवली जवळजवळ सात जिल्हा परिषद गट आणि जवळजवळ तेरा पंचायत समितीचे उमेदवार विजयी झाले ह्या वेळेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के जिल्हा आपण कमळावरती जाण्याचा निर्णय घेतोय त्यामुळे माझी आपल्याला विनंती राहणार आहे की गट तट परिवार हे पक्ष म्हणून त्या hmm. ठिकाणी आपण एकत्र जनतेसमोर जातो पंडित साहेब म्हणले तसे कि लोकांना दहा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी भाजप कमळ म्हणलं की नको hmm? वाटायचं <laughs> पण आता एक पुढारी जिल्ह्यात राहिला नाही तालुका स्थळावरचे जे प्रमुख आहे तिच्या सगळ्यांच्या लक्षात आले की आपल्याला जर आपल्या भागाचा विकास करायचा असेल शेवटी राजकारण आपण करतो ते सर्वसामान्य कार्यकर्ते गावगाड्यातली जनता ह्याच्या जीवावरती करतो आणि त्यांचे छोटे छोटे प्रश्न असतात ते मग छोट्या प्रश्नाला जर न्याय द्यायचा असेल तर सरकार ज्याचा असेल त्याच्या बरोबर जाणं ही काळाची गरज आहे मी एकोणीसशे मी दोन हजार तेरा सालीच कल्याणराव भाजीपूर गेलो तेव्हा आमच्याही लोकांना वाटले हे कुठला कुठं चालले काय त्यांना काय कळतं का नाही पण माझ्या आज लक्षात आलं की तेव्हा आपण घेतलेला निर्णय बरोबर होता कारण आता तुम्ही सगळे आहेत म्हणल्यावर मी एड्यात निघत नाही एवढं मला शेवटी आपण जर बघितलं गेल्या दोन हजार चौदा पासूनच नरेंद्र मोदी सरकार स्थापन झालं आज पंचवीस क्रांतिकारक निर्णय या देशामध्ये झाले शेतकरी जो लाखाचा आहे ह्या सगळ्या जगाला अन्न दे देतो त्या अन्नदात्याचा विचार आजपर्यंत कधी कुठे केला जात नव्हता सरकारी नोकरी लागली की रिटायर होतो पर्यंत पगार काम न करण्याकरता पगार म्हणजे काम करण्याकरता अजून वर्ण कर्मचाऱ्याला असतो पण त्याला मात्र कुठलाही त्याच्या आयुष्याचा विचार केला जात नाही आणि गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये एक साध आपल्या मनामध्ये ती खंत होते कि शेतकऱ्याचा सन्मान कुठेतरी झाला पाहिजे मान मला सरकारी कर्मचारी हे वीस लाख आहेत देशात दोन कोटी आहे शेतकरी हे सत्तर कोटी आहे पण तरी सुद्धा त्याचा सन्मान केला पाहिजे भूमिका त्या ठिकाणी पहिल्यांदा नरेंद्र मोदी साहेबांनी स्वीकारली आणि आज शेतकऱ्यांची पेन्शन साठ वर्षाच्या वरच्या शेतकऱ्याला असेल की त्याला निवृत्ती समजली जावी याच्या नावावर सात बारा अशा कुटुंबातल्या एका व्यक्तीला असेल तर एकाला पेन्शन देण्याचा निर्णय झाला आज आपण ग्रामीण भागात कार्य करतो काम करतो आपल्याकडे लोक येतात लोकांचे सगळ्यात मोठे प्रश्न कुठले तर आर्थिक प्रश्न आहे मग छोट्या छोट्या कामा करता लोकांना बँकांपुढे जावं लागतंय पोट संस्था पुढे जावं लागतंय कारखान्यामध्ये अॅडव्हान्ससाठी यावं लागतं आज आपलं सगळं अर्थकारण जे प्रपंचा आहे ते बिघडतं त्याच्यामध्ये मोठा हिस्सा असतो आपल्याला वैद्यकीय क्षेत्रामध्ये करावा लागणारा खर्च आज ग्रामीण भागातल्या किंवा भा कुठल्याही शहरातल्या झोपडीत राहणार असू द्या घरात राहणार असू उत्पन्न मग शेतकरी असेल कामगार असेल मजूर असेल असंघटित मजूर असेल अशा सगळ्यांना आम्ही बघतो की त्यांची अपेक्षा असते की वैद्यकीय एखादं संकट उद्भवलं तर त्याला त्यातलं भय कस पाळायचं याकरता एक मोठा निर्णय झाला आणि प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी पाच लाख रुपयापर्यंतचा मेडिकलचा विमा वैद्यकीय सेवा फुकट देण्याचा निर्णय झाला पहिल्यांदा मर्यादित एकशे वीस हजार होते एकशे ऐंशी घेल आणि आता मला असं लक्षात की जवळजवळ हजारापेक्षा अधिक हजार अकराशे का बाराशे हजार ते आधीमध्ये समाविष्ट केलेले आहेत तुम्ही फक्त ते कार्ड घेऊन जायचं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचं उपचार करायचे सगळा खर्च सरकार देत भविष्यकाळात ही मर्यादा वाढवण्याचं काम केलं जाणार सहा हजार केंद्राची पेन्शन होती त्याच्यामध्ये राज्याने सहा हजाराची भर घात बारा हजाराची पेन्शन झाली लाडक्या बहिणीच योजना या ठिकाणी राज्यामध्ये नरेंद्र मोदी आणि देवेंद्र भाऊनने स्वीकारली त्याच्यामध्ये महिन्याला पंधराशे रुपये वर्षाला अठरा हजार रुपये लाडक्या बहिणींना किंवा सगळ्या माता भगिनींना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय झाला आणि आपल्या प्रपंचाला एक आधार देण्याचं काम त्याच्या माध्यमात या ठिकाणी केले ज्येष्ठ नागरिकांना पूर्वी इष्टी फुकट होती आता महिलांना पन्नास टक्के इष्टीम म्हणजे पन... महिलांना इष्टी तो जो सहाशे साडे सहाशे कोटी रुपये एवढा बोजा सरकार वरती पडला पण या माता एस टी फुकट असल्यामुळं मोफत असल्यामुळं आज शहरात जायला लागल्या बाजार हात करायला लागल्या तीर्थयात्रेला फिरायला लागल्या पंधराशे रुपये खात्यावर जे असल्यामुळं त्यांना नवऱ्याकडं मुलाकडं हात पसरावा लागत नाही घरात नात आली नातू आला मुलगी आली त्याला तिची चोळी द्यायच्या तर त्याला पूर्वी घरामध्ये हात पसरावा लागायचा स्वतःच्या खात्यावर पैसे काढून ती माऊली मा आपल्या मुलीचं नातवाचं तोंड गोड करू शकते ती भूमिका सरकारने या ठिकाणी घेतली की हजार या तालुक्यामध्ये एक हजार विहिरी त्या ठिकाणी आता पाच लाख रुपयाची मर्यादा आहे या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला देण्याचा जा। निर्णय झाला वीज बिल माफ करून टाकलं इथं पुढे सरकार आता सोलर वरती सकाळी सहा ते संध्याकाळी सहा बारा तास तुम्हाला कंटिन्युअस वीज देण्याचं नियोजन सुरू झालेलं कालच मोदी साहेब फडणवीस साहेबांनी सांगितले की ह्या महाराष्ट्रात देशातच नाही तर या सगळ्या जगामध्ये सगळ्यात जास्त वीज नैसर्गिक वीज तयार करण्याचं काम कुठलं सरकारनं केलं असेल तर ते महाराष्ट्र सरकार करत पुढच्या पाच वर्षांमध्ये स्वयंपूर्ण विजेच्या बाबतीमध्ये होणार राज्य म्हणजे महाराष्ट्र सरकार असे पाणी आडवा पाणी जिल्हा रुपांतर रुपा करून जलसाधारणाचं खूप मोठ काम त्या राज्यामध्ये फडणवीस साहेबांनी त्यांच्या पहिल्या पाच वर्षाच्या कालखंडात झाले जलमुक्त शिवारच्या माध्यमात अनेक जलयुक्त शिवारच्या माध्यमातन काम झालं अनेक गाव यावर्षी चांगला पाऊस काळ झाला मंगळडा असेल जत असेल या अटवाडी असेल ही सगळी गावं जी टंचाईची तालुके होते या तालुक्यामध्ये गेल्या तीन ते चार वर्षामध्ये एकही टँकर एक लावावा लागला नाही अशा पद्धतीचं काम ह्या ठिकाणी झालं रस्त्याची कामं मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत नॅशनल हायवेची ची चालू आहेत रेल्वेची कामं चालू आहेत विमानतळाची कामं चालू आहेत बंदराची कामं चालू आहेत गावात जोडणारे रस्ते सुद्धा प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असुद्या मुख्यमंत्री ग्राम सडक काम सुरू आपल्याच गावात शेरगाव काय अवस्था होती रस्त्याची पण वन स्ट्रोक मध्ये मुख्यमंत्री सहायता निधी म्हणून त्या रस्त्याला पैसे आले आणि तो रस्ता पूर्ण केला गेला असे अनेक रस्ते आधी सरकोली ओझ्यावळी सरकोली राजनी सरकोली मागच्या जिल्हा परिषदेला शब्द दिला होता दोन्ही रस्ते आपण केले इकडे खाली शेलगाव वस्ती त्या रस्त्याच जा काम झालं या राजनीमध्ये बघितलं तर पी ची गरज होती आपण जेव्हा करक्रमच पी मध्ये रूपांतर झालं तेव्हा तिथलं उमऱ्याला नेलं आणि नवीन पीएस सी मंजूर झालं त्याच्याकरता पाच साडेपाच कोटी रुपये या करता देशमुख साहेब पालकमंत्री असताना त्या ठिकाणी देण्याचं काम झालं जागा नव्हती जागा विकत घेऊन आपण त्या ठिकाणी पी एस सी उभा केलं म्हणजे ही सगळी कामं मी का सांगतो की तुमच्या माझ्या जिवाळ्याचे प्रश्न आहे पाण्याचे प्रश्न असतील आज पाणी पट्टी नाही आहे वीज पट्टी नाही आहे दुष्काळ पडला दुष्काळ मदत आहे अतिवृष्टी झाली काही सर्कल मध्ये झाली काही सर्कल मध्ये कमी झाली होती पण काशेगाव सर्कल असेल द्राक्षच्या बागा होत्या किती पैसे मिळले योजना साडे दहा कोटी रुपये शंभर पंच्याण्णव कोटी काही रुपये आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या खात्यावरती अतिवृष्टीच नुकसान झालं म्हणून सरकारनं जमा केले इथं न मिळलेलं कोण कोण हातवर करावं आणि मिळलेले हातवर वर बघा <laughs> <laughs> <बार। laughs> एवढंच नाही तर अतिवृष्टी झाली जमीन फोडून गेली त्याचे पैसे दिले घर पडली त्याचेही पैसे दिले राजनीत तर माझ्या मला लोकांनी येऊन हार घातला दोन मिनिटात बारा वाजता लग्न आहे याच संपून लग्न आहे माहित आहे त्यामुळे सगळे पैसे तुम्हाला दिले हेच काय झालं पेरणी करता सुद्धा पैसे तुम्हाला दिले दिले का नाही पेरणी करता पैसे खात्यावर जमा झाले का ना आता काय सरकारने करायचं म्हणजे काय करायचं जन्माला येणाऱ्या पोराची सुद्धा काळजी कर सरकार करते पाचव्या पैशा पाचव्या महिन्यापासून त्या गर्भवती महिलेसाठी खुराक चांगला मिळावा ती कुपोषित नये तिथन सरकारने सुरुवात केलेली आहे आताच आहे म्हणजे तसं सोलरचा प्रश्न आहे सगळ्या शाळांना वीज मोफत गेली पाहिजे तो निर्णय आता होतोय या तालुक्यामध्ये एम आय डी सी ची सुरुवात आपण या ठिकाणी करण्याचा निर्णय झालेला आहे तर ही सगळी काम या ठिकाणी करत असताना सरकार आपलं आहे म्हणून ही कामं आपण करू शकतो पुढची चार वर्षे हे सरकार राहणार आहे मग अशा वेळेस जर आपण चुकीचा निर्णय केला तर तुमच्या माझ्या गावाला लागणाऱ्या पाणी रस्ते वीज अंगणवाडी शाळा स्मशानभूमी बंधारे ती सगळी काम कुठले काम असू दे ती येते ग्रामविकास खात्याकडे त्यामुळे ग्रामपंचायत जिल्हा परिषद त्याच्या माध्यमातच हा सगळा पैसा तुमच्याकडे येतो सुदैवानं ह्या राज्याचा ग्राम विकास मंत्री आपला जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि त्यांनी का सुद्धा सांगितलं की ह्या तालुक्याला एकही गावाला मी पैसा कमी पडून देणार नाही सांगितलं सांगितलं सुदैवाने समाधान आता इकडं आहेत तिकडं आता कल्याण तुम्हाला तर आता डायरेक्ट एंट्री आहे तुम्ही कुठल्याही पक्षात तरी त्यामुळं काळजीचा काही विषय नाही आपल्या पक्षाची भूमिका घेऊन आम्ही आपल्या पुढे आलोय वेळ थोडा आहे वसंत पंचमी आहे त्यांचंही बरोबर आहे तेव्हा बारा आपल्याला बाराच्या आत त्यांचं लग्न लावायचं आहे वेळ फार मी घेणार नाही पण उद्याच्या जिल्हा परिषद भारतीय जनता पक्षाची आपण निवडून आणत असताना आपल्या तालुक्यातले आठही जिल्हा परिषदेचे सदस्य आणि सोळाही पंचायत समितीचे सदस्य हे भारतीय जनता पक्षाच्या झेंड्याखाली या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचे गट तट हे बाजूला ठेवून या ठिकाणी आपण काम करायचंय कल्याणराव पाटील आहेत नरसाबा देशमुख आहेत त्यांचे काळे साहेब दादा गणेश पाटील त्यांच्या सगळ्या सहकार्यांचं स्वागत करतो आणि तुम्हाला शपथ घालतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये मोठ्या मार्गाच्या नंतरची ही पहिली निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये कासेगाव सहित जागा विरोधकाला मिळणार नाही अशा पद्धतीची निवडणूक आपण सगळ्यांनी करावी आणि ते करूया एवढी शपथ शंभू महादेवाच्या चरणी आपण घेऊया एवढं या निमित्तानं आवाहन करतो आणि मी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र